बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. बागान टाकळी येथे सर्कल क्रिकेट टोर्नामेंटचं उद्घाटन. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. बागान टाकळी येथे सर्कल टोर्नामेंटचं उद्घाटन झाला. यावेळी खेळाडू मोठ्या उत्साहात दिसून आले व सर्वांनी आपला बेस्ट दिला. या स्पर्धेत प्रथम पारितोषिकाची रक्कम दहा हजार पंचावन्न आहे, जो दिपकभाऊ रामपूरकर यांच्यातर्फे दिली जाईल. द्वितीय पारितोषिकाची रक्कम पाच हजार पाचशे पंचावन्न आहे, ज्याचे सद्दाम भाई देशमुख यांच्यातर्फे आहे. आणि तृतीय पारितोषिकाची रक्कम दोन हजार दोनशे बावीस आहे, अब्दुल आहाद प्रिन्स हॉटेल देगलूर यांच्यातर्फे.
जाईल.
आणि विजेत्यांना बाबू चव्हाण यांच्याकडून ट्रॉफी प्रदान केले जाणार आहेत. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील बागवान टाकळी या ठिकाणी खुले स्पर्धा या ठिकाणी चालू झालेली आहे टुर्नामेंटची. आणि आपण पाहू शकता ह्या प्रांगणामध्ये खूप अतिशय कष्ट करून या ठिकाणी एक प्रांगण तयार करण्यात आलेलं आहे, ग्राउंड तयार करण्यात आलं आहे आणि ह्या ग्राउंडवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये टुर्नामेंट खेळण्यात येणार आहे आणि त्याची पारितोषिक या ठिकाणी तीन प्रकारचे राहणार.
टाकली के जो ग्रुप है जिसने यहाँ पे मेहनत की और हमको बुला के यहाँ पे जो भी हमें इज्जत से नवाजा, हम उसका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। और सारे लोगों को यही बोलते हैं कि जो भी मैचेस होने वाले हैं अच्छे से मोहब्बत से इसको अंजाम दे और इसको हमेशा के लिए ये ग्रुप जो टूर्नामेंट रखा है बागवान टाकली ग्रुप के नाम से जो टूर्नामेंट हो रहा है इसको हमेशा के लिए कंटिन्यू रखे। मैं और सारे बच्चों को जो लोग मेहनत करें उनको मैं तहे दिल से मुबारकबाद देता हूँ।
अच्छा, ये टूर्नामेंट जो लिया जा रहा है ऐसा टूर्नामेंट बार बार लिया जाएगा,
इसको बार बार लेना चाहिए और इंशाल्लाह हम साथ में रहेंगे और बिल्कुल इनको हम टूर्नामेंट लेने लगाएंगे। अगर ये कहीं रुकते भी है तो हम इनको साथ में लेकर काम करेंगे।
या ठिकाणी पाहू शकता मौला पटेल या बागवान टाकळीचे सरपंच या ठिकाणी सुद्धा उपस्थित झाले. ते सुद्धा तरुण आहेत आणि त्यांना सुद्धा तडफड असते की अशा पद्धतीचे टुर्नामेंट त्यांच्या गावामध्ये व्हावं, त्यांच्या गावाचं नाव वाढावं, त्यांचं नाव वाढावं, अशा पद्धतीचं कार्य वेळोवेळी व्हावं असं सुद्धा त्यांना वाटते.
मी सर्वात प्रथम जे जे कोणी बी जे का आपले रामपूरकर साहेब आहेत, त्यांनी प्राईज दिले आणि आपले जुनेदभाई यांच्या सहकार्यातून <clears throat> आपल्या बागान टाकळी येथे प्र हे हे परत टुर्नामेंट ठेवण्यात आलेलं आहे.
टुर्नामेंट
त्यांच्या स सर्वात पर प्रथम मी त्यांचा आभारी आहे. अजून त्यांनी जे पुढे आमच्या जे बी यंग जे बी आहे त्यांना चालना दिल्याबद्दल त्यांचा खूप आभारी आहे. अजून जे काही आमची सिलेक्शन कमिटी आहे, ते टीम आहे, ते मॅनेजमेंट कमिटी, त्यांच्या बी मी आभारी आहे. बागन टाकळीचे हे नाव वर करण्याचे एक छोटं पाऊल का होईना आहे, परंतु अजून मी हे विनंती करतो की ह्याच्यामध्ये जे काही बाहेरचे आहे खिलाडी, जे तो येणार आहे, खेळ खेळणारे, त्यांनी जास्तीत जास्त एंट्री करून, प्रवेश करून या गावात बागान टाकळी येथे येऊन आणि उत्तम प्रकारे खेळून जावे आणि पक्षी जे बी बक्षीस आहे ते मिळ मिळण्याचा प्रयत्न करावे, हे त्यांना विनंती करतो. अजून आम आमच्या बागन टाकळी गावातून मी एक सरपंच म्हणून यांना हे विनंती करतो की तुम्ही या, आमच्या गावात तुमच्यासाठी स्वागत आहे. तुम्ही खेळा आणि खूप बक्षीस जिंका, हे आमचं उद- हे आमचं उद्देश आहे. हे हे आमचे जे बी मॅनेजमेंट आहे, जे जावेद, हे सैबाज आणि नुरुद्दीन आणि जे हे दोन दिवसाचं टुर्नामेंट आहे.
किती दिवसाचा टुर्नामेंट आहे? नऊ आणि
हा, नऊ आणि दहा याच्यासाठी दोन री एंट्री. ज्यांनी हारले, एकदा हारले तरी पण त्यांना न डगमगता अजून दुसरीदा एंट्री करून जिंकण्याचा बी प्रयत्न करावे, हे आम्ही आम्ही असं ठेवलेलं आहे इथं. अजून त्यांनी एकदा हरले तर पुढच्या पुढच्या वारीला बी तुम्ही अजून री एंट्री करा, अजून खेळा, असे बी आम्ही व्यवस्था ठेवलेली आहे. तरी त्या त्यांना विनंती करतो की मी ज्यांनी बी बाहेरचे आहे त्यांनी यावं, येऊन पूर्णपणे आपलं खेळ खेळून जिंकून जावं, हे आमची विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज के टूर्नामेंट के बारे में क्या कहना?
पहले तो मैं टाकली के जितने भी ये उभरते हुए शेर जो नज़र आ रहे हैं और जिन्होंने बहुत बड़ी हिम्मत का काम किया, टूर्नामेंट का आगाज़ किया इस छोटे से गांव में, इनको चाहिए कि ये छोटा टूर्नामेंट ना समझे। छोट कोई भी बड़ी चीज़ की शुरुआत छोटे से ही होती है। तो मैं बहुत ये लोगों से खुश हूँ कि जैसे इन्होंने ये काम का आगाज़ कर दिया है। इंशाअल्लाह इससे बड़े बड़े टूर्नामेंट भी ये लोग लेंगे और स्पोर्ट्स ये इंसानी ज़िंदगी में बहुत अहमियत रखते हैं। आजकल जो बच्चे मोबाइल के जो शिकार हो रहे हैं, जो डिप्रेशन का शिकार हो रहे हैं, वो इस चीज़ को दफ़ा करता है। ये स्पोर्ट्स क्या है, इससे खेलने से फिज़िकल फिटनेस बच्चों का बना रहता है और उनका जो माइंड रहता है बिल्कुल हमेशा फ्री रहता है माइंड माइंड और ये बच्चे आगे तरक्की कर सकते हैं। तो मैं यही कहूँगा कि जैसे स्पोर्ट्स को ज़्यादा से ज़्यादा इसको आम करें और ज़्यादा से ज़्यादा टूर्नामेंट लेने की कोशिश करें. मैं टाकली के सभी जितने भी जिम्मेदार हैं उनका शुक्रिया.
पाहू शकता, खुली स्पर्धा टुर्नामेंट बागवान टाकळी या ठिकाणी घेत असताना या ठिकाणचे कर्तव्यदक्ष सरपंच साहेब सोनकांबळे, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्व उपस्थित होऊन म विद्यार्थ्यांमध्ये ज्या पद्धतीने जे तरुण मुलं आहेत त्यांच्यामध्ये मनोबळ वाढण्यासाठी आणि ही खेळ खेळून ते जिंकण्यासाठी त्यांचं प्रोत्साहन वाढविण्यासाठी ते या ठिकाणी स्वतः उपस्थित झाले आहेत आणि स्वतः त्यांच्या निदर्शनाखाली हा पूर्ण कार्य होणार आहे. तर जाणून घ्या कशा पद्धतीने. साहेब, आज तुमच्या गावामध्ये टुर्नामेंट घेण्यात येते, आपल्याला कसं वाटतं?
मोजे बागन टाकळी येथे टिपू सुलतान स्टेडियम सर्व खेळाडू मान्यवरांचे अ, सर्वात प्रथम हार्दिक स्वागत आहे बागन टाकळी या अ, परिसरामध्ये. आणि जे काही खेळाडू येतील त्यांचं तर आम्ही स्वतः अ, मनोगत व्यक्त करणारच आहे. शेवटी अ, आमच्या बागन टाकळीमधून तरुण जे खेळाडू आहेत, उभरते तारे.
कृष्णाच्या कृष्णाच्या.